नमस्कार, माझे नाव सादिक दादासाहेब शेख, मुक्काम पोस्ट गोंदोली खुर्द, तालुका माण, जिल्हा सातारा. प्रथमतः मी अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी धन्यवाद देऊ इच्छितो. तसेच निसर्ग, युनिवर्स यांच्या चरणी धन्यवाद देऊ इच्छितो. याचं कारण असं की आज या धकाधकीच्या जीवनामध्ये योग्य गुरु मिळणं फार महत्त्वाची बाब झालेली आहे. आणि अशाच प्रकारे आदरणीय श्री प्रफुल्ल राजपूत सर यांचं वेळोवेळी मला वेगवेगळ्या भूमिकेतून कायम स्वरूपात मार्गदर्शन मिळत असतं. प्रसंगी ते गु गुरु स्वरूपात मार्गदर्शन करतात, प्रसंगी ते आईवडील स्वरूपात मार्गदर्शन करतात, प्रसंगी बंधू स्वरूपात मार्गदर्शन करतात. तर अचानक त्यांचा फोन आला की सादिक सर, Prachi Rajaram मॅडम या मुंबईच्या आहेत आणि ॲस्ट्रो वास्तुतज्ञ आहेत आणि माफक द फीमध्ये मराठीमध्ये ते अतिशय उत्कृष्टरित्या मार्गदर्शन करतात, तर तो क्लास आपण जॉईन करावा. कारण आत्तापर्यंत एवढी वर्ष झाली की त्यांनी मला फोर्सफुली एवढं कधीच सांगितलं नव्हतं, पण यावेळी सांगितल्यानंतर मात्र मी त्यांची विनंती मान्य केली आणि आदरणीय Prachi Rajaram मॅडम ॲस्ट्रो वास्तुतज्ञ यांच्या वेबिनारमध्ये सामील झालो. तसंच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की अतिशय कमी फीमध्ये मॅडमनी अगदी पाच दिवसाचा वेबिनार घेतला आणि त्यामध्ये अतिशय उत्कृष्टरित्या ज्योतिषविद्या, ॲस्ट्रोवास्तू आणि के पी कुंडली याविषयी अगदी बाराखडीपासून मार्गदर्शन केलं. तसं तर मी आत्तापर्यंत कोणताही क्लास जॉईन केलेला नव्हता, परंतु आपण म्हणतो ना की योग्य गुरु मिळणं गरजेचं आहे. कारण आता आपण मोबाईलचं युग आहे, तर या मोबाईलच्या युगामध्ये बघितलं तर अतिशय यूट्यूबवर बसबसपुरी झालेली आहे. म्हणजे खूप अगदी किरकोळ क्लास करतात काही लोक आणि लगेच यूट्यूबवर मार्गदर्शन करायला सुरुवात करतात. इकडं कुणाच तरी क्लास जॉईन करतात आणि इकडून कॉपी पेस्ट करून ते मार्गदर्शन करायला सुरुवात करतात. परंतु रज आदरणीय राजपूत सर तसेच आदरणीय प्राची मॅडम यांना मी खूप खूप धन्यवाद देऊ इच्छितो की मी फार स्वतःला नशीबवान समजतो की योग्य वेळी मला योग्य प्रकारचं मार्गदर्शन मिळालं. मी प्राची मॅडम यांना विनंती करतो की अशाच प्रकारे आपण आम्हाला मार्गदर्शन करत राहावं आणि आपल्या वेळोवेळी होणाऱ्या वेबिनारमध्ये आम्हाला सहभागी करून घेत जावं. अगदी मी आवाहन करू इच्छितो की अतिशय कमी खर्चामध्ये आणि स सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मराठीमध्ये अगदी बाराखडीपासून चार दिवसातसुद्धा योग्य प्रकारे मार्गदर्शन घेऊन तसेच वेळोवेळी आपण प्राची राजाराम मॅडम यांचं मार्गदर्शन घेऊन पुढची वाटचाल करू शकतो. या सर्व मार्गदर्शन तज्ज्ञांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगीराज परब्रह्म स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी धन्यवाद अर्पण करतो. खूप खूप धन्यवाद.